तर कशा आहात मैत्रिणींनो, मी प्रतिभा जाधव पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Shravani ladies tailor. तर पहिल्यांदा तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो टॉपिक आहे तो खूप खास खास असणार आहे, जे की बिगनर्स आहेत किंवा ज्यांना ब्लाऊज स्टिच करता येतात पण खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. म्हणजे प्रॉब्लेम्स म्हणजे कुठले प्रॉब्लेम्स, तर आपल्या शोल्डरमध्ये असेल या ठिकाणी क्रीज येतात किंवा आपल्या मुंड्यामध्ये असतील त्या चुन्या पडतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असं आपला ब्लाऊज तयार झालेला आहे आणि या बॅक साईडलाही तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारची क्रीज वगैरे नाही आहे. तर हा जो मुद्दा आहे तोच आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर बघा आपण काय करूया, जास्त वेळ न घेता लगेच सुरुवात करूया, कारण काय होतं की आपलं जे महत्त्वाचा मुद्दा आहे तो साईडला राहून जातो आणि आपलं जास्त डिस्कशन होत जातं त्याच्यामुळे, आणि व्हिडिओही खूप मोठा होतो, त्यामुळे आपण लगेचच सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि आपल्या जो लाईव्ह क्लासेस आहेत त्याचाही सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. लाईव्ह क्लास म्हणजे आपण आता लाईव्ह क्लासेस चालू केलेले आहेत, तर ते व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही नक्की जाऊन बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचे ऑल ओव्हर माहिती दिलेली आहे. तर उद्याही आपला लाईव्ह असणार आहे बरोबर 4:30 वाजता. तर ज्यांना स्टिचिंग शिकायची आहे 4 टक्स ब्लाऊजचा आपण कटिंग उद्याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि पायपिंग कशा प्रकारे करायची आहे आणि फिटिंग कशा प्रकारे करायचं आहे हा जो मुद्दा आहे तो उद्याच्या लाईव्हमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर नक्की लाईव्हला जॉईन करा आणि या फ्री क्लासचा जो आहे तो सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. तर चला मग लगेचच आपण सुरुवात करूया. तर बघा इथे जो आहे तो आपण एक जो आहे तो ब्लाऊज घेतलेला आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो स्टिच केलेला आहे, एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कुठल्याच प्रकारच्या आपल्या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम वगैरे वाटत नाही आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आता मी तुम्हाला सांगते तर नेमकं आपल्या ब्लाऊजमध्ये चुन्या किंवा घोळ कुठे येतो. तर ही जी साईड आहे इथली, तर या ठिकाणी काय होतं आपलं, या ठिकाणी आपल्या कटिंगमध्ये काय काय प्रॉब्लेम झाल्यामुळे इथे आपल्याला चुन्या येतात आणि या ज्या साईडला आहे ते पण आपल्याला इथे पण आपल्याला चुन्या येतात. तर ह्या ज्या चुन्या आहेत या चुन्या कशामुळे येतात किंवा कधी कधी काय होतं या स्लीव्जमध्ये जे आहे ते तिथे सुद्धा आपल्या प्लेट्स किंवा चुन्या येतात. तर हा जो ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट असतो. म्हणजे बघा काय होतं कधी कधी आपल्याला या ठिकाणी जर थोडंसं एक्स्ट्रा कापड झालं तर त्याच्यामुळे पण आपल्याला इथे चुन्या येतात. म्हणजे त्याला कटिंगमध्ये आपण कशा प्रकारे हे करायचं, तर तुम्हाला काय होईल, जास्त जर मी सांगत बसले तर तुम्हाला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण फक्त हा मुद्दा डिस्कस करणार आहोत की चुन्या कशामुळे येतात, एवढंच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते डिस्कस करणार आहोत. तर तुम्हाला मी आता तर बघा इथे मी काय केलेलं आहे, ही जी ड्राफ्टिंग आहे ती बॅक साईडची करून घेतलेली आहे. तर बॅक साईडची ड्राफ्टिंग केलेली आहे. तर आपल्याला मुंड्याचा जो शेप घेत असताना नेमकं काय करायचं आहे पहा, या साईडून आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचं आहे. तर बाहेर गेल्यानंतर आता बाहेर झाले आपल्याला लाईन देऊन घ्यायची आहे, अशी क्रॉसमध्ये लाईन देऊन घ्यायची आहे. आता क्रॉसमध्ये लाईन देऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथे 1 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. हा जो आहे तो आपला बाहेरच्या मुंड्याचा शेप आहे. आता इथे आहे ते आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता इथे जे आपण मार्किंग केलेलं आहे साधारण किती आहे, तर अर्धा इंचाचा बॅक आणि फ्रंट मुंड्यामध्ये आपल्याला फरक आहे. तर आता काय करायचं आहे, काही वेळेस बिगनर्स काय करतात की दोन्ही जे शेप आहे ते एकतर आतून देतात किंवा एकतर बाहेरून. तर असं न करता काय करायचं आहे, इथे बरोबर मिडलला ठेवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला मी थोडंसं फिरवून दाखवते म्हणजे इथे शेप घ्यायला सोपं जाईल. तर इथे आपण अशा प्रकारे व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा आहे. आता हा जो आहे तो आपण काय केलं, आतल्या जो लाईनला आहे तो शेप देऊन घेतला. आता आपल्याला बाहेरचा जो शेप आहे तो काय करायचा आहे, बाहेरच्या लाईनवर देऊन घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, हे कशासाठी करावं लागतं, तर तुम्ही बघा काय असतं की आपल्या ज्या फ्रंटच्या साईडला असतं थोडासा शेपमध्ये बदल असतो, त्याच्यामुळे या साईडला जे आहे ते आपल्याला काय करावं लागतं, आतल्या साईडून अशा प्रकारे शेप द्यावा लागतो आणि बाहेरच्या बॅक साईडला जे आहे ते थोडंसं आपला बाहेर किंवा असं उभार वगैरे असतं, त्याच्यामुळे आपल्याला बाहेरच्या साईडनी अर्धा इंच बाहेर घेऊन अशा प्रकारे आपल्याला आकार द्यायचा असतो. तर इथे काय होतं प्रॉब्लेम, जे की नवीन शिकणारे असतात ते त्यांच्याकडून त्यांना काय होतं की आकार आपल्याला द्यायला प्रॉब्लेम येतात. तर आकार द्यायला प्रॉब्लेम कसे येतात बघा, काय काय जण काय करतात, आता आपले हे अशा प्रकारे इथून जे आहे ते आपल्याला असा म्हणजे अंदाजे शेप देतात किंवा एक पर्टिक्युलर माप किंवा मेजरमेंट घेतलं जात नाही. त्याच्यामुळे काय होतं की इथे आपलं जे कापड आहे ते काय होतं, जास्त होतं. तर अशा वेळेस काय होतं की ते नेमकं आपल्या ब्लाऊजमध्ये इथे मुंड्यामध्ये चुन्या किंवा घोळ येतो. आणि याही साईडला असंच करतात की आता बघा इथून आपण असं शेप डायरेक्ट घेतला जातो, इथून 1.5 इंच सांगितलं जातं किंवा इथून हे, तर अशा प्रकारे हे शेप जे आहे ते इथे जर आपले चुकले तर याच्यामुळे काय प्रॉब्लेम येतो ते तर घोळ येतात आपल्या शोल्डरमध्ये असेल किंवा ह्याच्यामध्ये असेल तिथे, आणि मुंड्यामध्ये पण चुन्या येतात. तर मी तुम्हाला याच्यासाठी एक सोल्युशन देणार आहे व्हिडिओच्या शेवटी नक्की. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याच्यामध्ये हे शेप जे आहेत ते एकदम पर्टिक्युलर येण्यासाठी आपल्याला एक ट्रिक सांगणार आहे मी पुढे, तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आता हे झालं आपल्या मुंड्याच्या बाबतीत. या साईडनी चुन्या येण्यासाठी इथं जे आहे ते येतात. तर इथे पण आपण काय करायचं आहे, अर्धा इंच किंवा एक दोन लाईन आपण खाली यायचं आहे. किंवा हे कसं होतं की आता तुम्ही म्हणाल की तुम्ही काही व्हिडिओमध्ये सांगत नाही, तर हे ज्यावेळेस मी ब्लाऊजचं पूर्ण फिटिंग करते त्यावेळेस थोडंसं हे फिनिशिंग करून घेत असते. त्याच्यामुळे जरी व्हिडिओमध्ये नाही सांगितलं तरी मी ज्यावेळेस आपलं स्टिचिंग करत असते त्यावेळेस मी त्याच्यामध्ये त्या त्या प्रकारे बदल करून घेत असते. तर आता इथे आपण शोल्डरचा टक्स देऊन घेऊयात बघा. तर शोल्डरचा जो टक्स आहे तो आपल्या फिटिंगचा इथे 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलाय, त्याचा मिडलचा सेंटर काढून घ्यायचा आहे. मिडलचा सेंटर काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला वरती तुमच्या आवडीप्रमाणे 4 किंवा 4.5 इंचावरती टक्स द्यायचा आहे. तर इथे मी 4 इंचावरती टक्स घेतलेला आहे आणि खालच्या साईडनी अर्धा इंच दोन्ही साईडनी घ्यायचा आहे. आता अर्धा इंच दोन्ही साईडनी घेतल्यानंतर आपण इथे टक्स देऊन घेऊयात बघा. तर अशा इथे आपण टक्स देऊन घेतलेले आहेत बघा. तर आता काय करायचं आहे, याही साईडला खालच्या साईडला प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपण इथे अर्धा इंच वरती एक्स्ट्रा घ्यायचा आहे, सॉरी कमी करायचं आहे. आणि इथे आपल्याला अशा प्रकारे क्रॉस लाईन देऊन घ्यायची आहे. तर बघा तुम्हाला आता इथे असं जाणवत असेल की हे क्रॉस आहे, इथे जे आता दिसत आहे ते क्रॉस आहे, पण ज्यावेळेस तुम्ही कपड्यावर स्टिच कराल त्यावेळेस तुमचं हे अगदी इथे ही जी लाईन आहे या लाईनप्रमाणे अगदी सेम स्ट्रेट होऊन जातं. ज्यावेळेस आपण टक्स घेतो त्यावेळेस हे स्ट्रेट होऊन जातं. आणि जर आपलं हे कापड हे एक्स्ट्रा झालं व खालच्या साईडचं तर नक्कीच आपल्या इथं प्लेट्स किंवा चुन्या येणार आहेत. म्हणजे इथेही आपल्या चुन्या येण्याचा हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं. म्हणजे हा दुसरा मुद्दा झाला. हा जो झाला आकार देण्याचा तो झाला पहिला मुद्दा. तर याच्यामुळे सुद्धा आपल्या ब्लाऊजमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. तर आता आपण तुम्हाला मी सांगते की कशा प्रकारे. तर हे पहा इथे मी बघा आता तुम्हाला मी प्रूफ पण दाखवते की इथे मी हा जो पार्ट आहे तो बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे. आता याची उंची थोडीशी एक्स्ट्रा आहे. तर याच्यामध्ये बघा तुम्ही ज्यावेळेस आपण स्टिच केलेलं आहे हे जे टक्स वगैरे आहे, खालची कमरेची पट्टी पण आपण जॉईंट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती ठेवून बघूयात.
तर याच्यामध्ये तुम्ही बघा, जरी आपलं स्टिच झालेलं आहे तरी नाही आपलं वरती येत आहे किंवा खाली. आता इथे जर तुम्हाला वाटलं की आम्ही ह्या साईडला वरती घेतलं त्याच्यामुळे आम्ही ज्यावेळेस स्टिच करू तर त्यावेळेस आमचं थोडंसं वरती जाईल, तर असं अजिबात होत नाही. तर तुम्ही बघू शकता या लाईनला एकदम स्ट्रेट झालेलं आहे आणि या साईडचं कापड हे तुमचं बघू शकता इतकं परफेक्ट आहे. म्हणजे तुमचं स्टिच झाल्यानंतर एवढं परफेक्ट असं तुमचा जो कुठलाही फर्मा असेल त्यावरती जर तुम्ही टाकून बघितलं तर अशा एकदम असा परफेक्ट आला पाहिजे. आता हा जो आहे तो वेगळ्या मापाचा फर्मा आहे आणि हे जे पहिलं जे माप टाकलेलं आहे ते वेगळ्या मापाचं आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला हे फिटिंगचं वगैरे दिसत असेल, त्याच्यामध्ये थोडंसं फरक वगैरे दिसत असेल, पण तुम्ही हे बघू शकता इथे ॲज it is आपलं परफेक्ट आलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपल्याला आकार देण्यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. तर ती ट्रिक जी आहे ती आता मी तुम्हाला दाखवते. इथे आपण काय करूयात, हे जे आहे ते ड्रॉ केलेलं आपण हे करून घेऊयात. तर आता आपण काय करूयात, पुन्हा एकदा आपण हे जे शेप आहे ते देऊन घेणार आहोत. तर ते शेप कशा प्रकारे द्यायचे आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा आता इथे आपण परत एकदा आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. 1 इंचावरती आपण जे ड्रॉ केलेले होतं ते सर्व आपण हे करून घेतलेले आहेत. आता इथे पण आपल्याला 1 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. आता 1 इंचावरती मार्क करून घेतल्यानंतर हे जे फ्रेंच कर्व आहे याच्यामुळे एवढे छान जे आपले शेप येतात, त्याच्यामुळे तुम्ही याचा नक्कीच यूज करायचा आहे. आणि हे खूप महाग पण नसतं, त्याच्यामुळे एकदा घेतलं की आपल्याला लाईफ टाईम होऊन जातं. तर याचा तुम्ही यूज करून पहा आणि तुम्हाला इतकं व्यवस्थित आणि इतके छान आकार येतात. तर तुम्हाला मी इथे दाखवते बघा. आता हा जो आहे तो आपल्याला बघा तुम्ही किती सुंदर असा शेप आपल्याला एका सेकंदामध्ये आपण एवढा छान असा सुंदर शेप देऊन घेतलेला आहे. पहा आता याही साईडचा आपल्याला बाहेरच्या बाजूला व्यवस्थित बाहेरच्या लाईनवरतीच आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर हाही शेप तुम्ही बघू शकता किती सुंदर, अगदी एका सेकंदात आपला जो शेप आहे तो या फ्रेंच कर्वमुळे खूप सुंदर असा जातो. तर तुम्ही पण नक्की घ्या आणि ट्राय करा की आपला कामाची वेळेची बचत करा, याच्यामुळे खूप सुंदर असे शेप येतात. तर बघा ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही फ्रेंच कर्वचा यूज करता का हेही मला कमेंट करून सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे तो आपला हातचा जो पार्ट 1मध्ये आहे ते आपण कटिंगमध्ये आपल्याला कसे कोणत्या प्रकारे बदल करायचे आहे हे बघितलं. तर पुढच्या पार्ट 2मध्ये आपण स्टिचिंगमध्ये पण आपल्याला कोणत्या प्रकारचे बदल किंवा करावे लागतात, काय चेक करावं लागतं की आपल्या शोल्डरमध्ये असेल किंवा मुंड्यामध्ये असेल फुगा वगैरे येत नाही, हे आपण नेक्स्ट पार्टमध्ये नक्की बघूया. तर बघा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि जरा जरी युजफुल वाटला व्हिडिओ तरी व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ तर आवडलाच असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करायचं आहे. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि बाजूचं घंटीचं आयकॉनही दाबायचं आहे. त्यामुळे काय होईल, माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येईल आणि माझा व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुम्ही पाहू शकता. तसेच आपला जो लाईव्हचा क्लास आहे त्या संधीचा सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. तोही एकदम फ्री असणार आहे. कोणत्याही प्रकारचा एक रुपयाही खर्च न करता तुम्हाला या संधीचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे नक्की लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. तर ठीक उद्या 4:30 वाजता आपण भेटणार आहोत आणि पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या. बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.